काय साधं सा हे सेन्स नाही आहे. खट म्हणून आवाज आला त्या
सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या वरती अन्याय होणाऱ्या
असं पुढे घेऊन
या अन्यायाला आवाज फोडण्यासाठी आज ज्यांच्या नेतृत्वाखाली आज या ठिकाणी आपण मोर्चा काढलाय त्या सोलापूरच्या नूतन धडाडीच्या खासदार आदरणीय प्रणितीताई शिंदे, महाविकास आघाडीमधले सर्व घटक पक्षाचे या ठिकाणी उपस्थित सर्व नेते, मोठ्या संख्येनं जिल्ह्यातील उपस्थित सर्व शेतकरी बंधू, माता भगिनींनो, मी सर्वप्रथम ताईंचं मनपूर्वक अभिनंदन करतो की त्यांनी शेतकऱ्यांचा विषय या ठिकाणी घेऊन आज या ठिकाणी मोर्चा काढला. आता माझ्या आधीच्या वक्त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं जो काही अन्याय शेतकऱ्यांवरती होतोय, शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव मिळत नाही, त्यांच्यावरती जो पीक विमा उतरला जातो ते कंपनीच्या ध्येय धोरणामुळे पीक विमा मिळत नाही, त्या ठिकाणी अनेक अशा पद्धतीचे धोरण जे सहकार आणि संपूर्ण शेतकरी हे मोड मोडकळीस कसे निघतील अशा पद्धतीचं धोरण गेल्या दहा वर्षात त्या सरकारने घेतलेलं आपण पाहतोय. आणि म्हणून ह्या सरकारला पूर्ण बाजूला करण्यासाठी येत्या निवडणुकीमध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आपण या महाविकास आघाडीच्या निवडून आणण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायचा आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली या भागामध्ये उजनीचा हा टेल भाग आहे, गेली सत्तर वर्ष झाले उजनीचं पाणी अजूनही आपण वाट पाहतोय, कॅनॉल नाही. आणि म्हणून त्या ठिकाणी या तिन्ही म्हणजे दक्षिण, उत्तर आणि अक्कलकोट या तिन्ही तालुक्याला अजून उजनीचं पाणी मिळालं नाही आणि ते आणण्यासाठी त्यांच्या नेतृत्वाखाली आपल्याला काम करायचं आहे. आणि तशाच पद्धतीनं या भागातल्या शेतकऱ्यांना त्यांच्या आर्थिक विकासाच्यासाठी अनेक योजना या पुढच्या काळामध्ये आपल्याला आणाव्या लागतील. तशा पद्धतीचं वेळोवेळी प्रश्नासाठी त्या ठिकाणी आपल्याला आवाज उठवावा लागेल. त्यामुळे तर आपण सर्वांनी त्यासाठी एकत्र यावं एवढीच आपल्याला सर्वांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.